शैलेंद्रजी, सायन कोळीवाडा मतदारसंघ असेल किंवा धारावी मतदारसंघ असेल, मला वाटतं धारावीचा पुनर्विकास हा फक्त त्या मतदारसंघांपुरता नाही तर संपूर्ण मुंबईच्या एकंदर विकास आणि पुनर्विकासाशी संबंधित असा मुद्दा आहे. हा मुद्दा कितपत महत्त्वाचा ठरेल?
आज धारावीचा पुनर्विकास हा कळीचा मुद्दा आहे आणि त्याच्यावर शिवसेनेने टीका केली आहे सरकारवर. दुसरीकडे फडणवीसांपासून या सगळ्यांनी त्या प्रश्नात लक्ष घालून पुनर्विकास ऑलरेडी आता मार्गी लागतोय अशा पद्धतीचं चित्र आहे. त्यामुळे धारावीचा पुनर्विकास हा फक्त धारावीपुरता मर्यादित नाही, सायन कोळीवाड्याला शेजारच्या मतदारसंघातही परिणाम होणार आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीला आपण जर पाहिलं असेल तर हे जे गिव्ह अँड टेक असतं ना राजकीय पक्षातलं, म्हणजे मतं ट्रान्सफर होणं, जसं अजित पवारांना घेतलेलं भारतीय जनता पक्षाच्या मतदारांना आवडलं नव्हतं, त्या पद्धतीने आज वर्षा गायकवाडांच्या लोकसभेच्या निवडणुकीला बांद्र्यातनं शिवसेना प्रमुखांची मदत झाली उद्धव ठाकरेंची, आणि वर्षा गायकवाडांनी प्रचंड मदत केल्यामुळे अनिल देसाई शेवाळेंचा पराभव करू शकले. तीच गोष्ट आता धारावीच्या पुनर्विकासाच्या बाबतीत होणार आहे, कारण धारावीमध्ये पाच वेळा नगरसेवक राहिलेले काँग्रेसचे निष्ठावान ज्या वेळेला भारतीय जनता पक्षात प्रवेश करतात निवडणुकीच्या उंबरठ्यावर, त्यावेळेला एकीकडे तमिळ सेल्वन यांची निवडणूक जास्ती सुनिश्चित होते, म्हणजे ते तर म्हणाले की आता तुमचा विजय पक्का आहे, लीड मोजा, आणि त्याचाच फटका वर्षा गायकवाडांच्या बहिणीला बसू शकतो. कारण जसं नेपोटिझम किंवा घराणेशाही जी आहे, तर वर्षा गायकवाडांनी त्यांच्या बहिणीला तिकीट दिलं कारण त्या खासदार झाल्यात, त्याचा फटका काही प्रमाणात बसू शकतो. पण हा मतदारसंघ जो आहे धारावीचा तो एस सी राखीव मतदारसंघ आहे आणि तिथे त्यांचे वडील देखील पूर्वी खासदार होते, स्वतः वर्षा गायकवाड आत्ता खासदार आहेत, त्या मंत्री होत्या आणि त्यांनी पक्ष संघटनेने मोठं काम केलं आहे, आत्ता अध्यक्ष आहेत मुंबईच्या. त्यामुळे त्यांच्या बहिणीला त्यांच्या कामाचा निश्चित फायदा मिळेल, पण त्यांच्या बहिणीची सामाजिक कामाची राजकीय कामाची पाठी कोरी असल्यामुळे तो एक नकारात्मक मुद्दा आहे. त्यामुळे ते निवडणूक धारावीतली रंगतदार होईल, तमिळ सेल्वन यांची निवडणूक तुलनेने सोपी वाटते.
खरं आहे. मृणालिनीताई, अणुशक्ती नगर जर का बघितलं तर तिथली पण लढत अति लक्ष.